ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चला आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. पंढरपूरची ती पहाट नेहमीपेक्षा जास्त शांत आणि पवित्र वाटत होती. चंद्रभागेच्या पात्रातून वाहणारा थंड वारा मनाला एक वेगळाच दिलासा देत होता. त्याचवेळी पंढरपूरच्या अरुंद रस्त्यावर एक सरकारी गाडी येऊन थांबली. दरवाजा उघडला आणि त्यातून बाहेर पडल्या I P S madam. त्यांचं नाव होतं सविता देसाई. अनेक वर्षांनी सविता मॅडम पंढरपुरात आल्या होत्या. खांद्यावरच्या जबाबदाऱ्या आणि भूतकाळातील काही आठवणींचे ओझे हलकं करण्यासाठी त्यांना विठुरायाच्या चरणी नतमस्तक व्हायचे होते. गाडी त्यांनी थोड्या अंतरावरच उभी करण्याचं ठरवलं. मी चालत जाईन, चंद्रभागेच्या वाळवंटातून दर्शन रांगेत उभं राहीन, असं त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं. पण वाळवंटाकडे जाण्यासाठी अजून थोडं अंतर होतं. तेवढ्यात त्यांची नजर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका साध्या रिक्षेवर पडली. रिक्षा चालवणारा माणूस मध्यमवयीन, अंगात पांढरा नेहरू शर्ट, कपाळावर बुक्का आणि गळ्यात तुळशीची माळा असा सात्विक वाटत होता. सविता मॅडमनी त्याला हाक मारली, काका, महाद्वारापर्यंत सोडताय का? तो माणूस खाली मान घालूनच म्हणाला, हो ताई, बसा, विठ्ठलाचं नाव घेऊन निघूया. सविता रिक्षात बसल्या. रिक्षा पंढरपूरच्या जुन्या पेठेतून मार्ग काढू लागली. आजूबाजूला टाळ मृदुंगाचा हलका आवाज आणि अबीर बुक्क्यांचा सुवास दरवळत होता. सविता बाहेर पाहत होत्या, पण त्यांचे कान त्या रिक्षावाल्याच्या आवाजात अडकले होते. तो आवाज, तो हेल ओळखीचा वाटत होता. जणू काही वर्षापूर्वी हरवलेला संवाद पुन्हा कानावर पडत होता. सवितानी न राहून विचारलं, काका, तुम्ही इथलेच का? रोज रिक्षा चालवता? रिक्षावाल्याने आरशात न बघता उत्तर दिलं, हो ताई, आता हे पंढरपूरच आपलं घर आणि हे वारकरीच आपलं कुटुंब. बरीच वर्ष झाली इथेच आहे. त्याच्या आवाजात एक विचित्र शांतता होती. आयुष्यात सर्व काही गमावूनही उरलेल्या आयुष्य आनंदाने जगण्याची धडपड त्या आवाजात जाणवत होती. सविताचं मन चलबिचल झालं. ती नजर, ती बसण्याची पद्धत, हे सगळं खूप ओळखीचं वाटत होतं. अचानक समोर दिंडी चालली असल्याने गर्दी वाढली. रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली. ताई, इथे खूप गर्दी आहे, इथून पुढे तुम्हाला थोडं पायी चालत जावं लागेल, तो अत्यंत नम्रपणे म्हणाला. सविता खाली उतरल्या. दोन पावलं चालल्या असतील, पण मनाला काहीतरी राहून गेल्यासारखं वाटलं. त्यांनी मागे वळून त्या रिक्षावाल्याच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं. सकाळच्या कोवळ्या उन्हात त्याचा चेहरा स्पष्ट दिसला आणि सविताच्या काळजाचा ठोका चुकला. नाही, हे कसं शक्य आहे? त्या स्वतःशीच पुटपुटल्या. इतक्या वर्षात तो इथे आणि अशा अवस्थेत? मनाने नकार दिला, पण डोळ्यांनी सत्य ओळखलं होतं. त्या पुन्हा मागे फिरल्या. हृदयाची धडधड वाढली. तुमचं नाव काय?
सविताने जड आवाजात विचारलं. रिक्षावाला क्षणभर थबकला. त्याने मान वर उचलली आणि म्हणाला, सतीश. हे नाव ऐकताच सविताच्या पायाखालची वाळू सरकली. सतीश हेच ते नाव जे त्यांनी गेली सात वर्ष आपल्या मनातल्या कोपऱ्यात जपून ठेवलं होतं. एक I P S officer म्हणून त्या हजारो गुन्हेगारांसमोर उभ्या राहिल्या होत्या, पण आज या माणसासमोर उभं राहताना त्यांचे पाय मात्र लटपटत होते. स्वतःला सावरत त्यांनी विचारलं, मूळ गाव कोणतं? सतीशने उत्तर दिलं, आधी मुंबईत होतो ताई, आता विठ्ठलाच्या दारात आहे. त्याची उत्तर छोटी होती, पण त्यात दडलेला भूतकाळ मोठा होता. आता सविताला खात्री पटली होती, हा तोच सतीश आहे ज्याला त्यांनी सात वर्षापूर्वी गमावलं होतं, तिचा स्वतःचा पती. मंदिराच्या रांगेजवळ आल्यावर सविताने पैसे देण्यासाठी पर्स उघडली, पण हात कापत होते. सतीशने पैसे घेतले. तुम्ही इथे एकटेच असता? सविताच्या तोंडून शब्द फुटला. सतीशने एक दीर्घ श्वास घेतला. हो, एकटाच आहे. पांडुरंग आहे ना सोबतीला, दुसरं कोण हवं? त्यांना अजून खूप काही विचारायचं होतं, पण भक्तांची गर्दी वाढत होती. रामकृष्ण हरी म्हणत सतीशने रिक्षा वळवली आणि तो गर्दीत मिसळून गेला. सविता तिथेच उभी राहिली. आज विठ्ठलाच्या दर्शनापेक्षा त्या रिक्षावाल्याचे दर्शन तिच्या आयुष्यात वादळ घेऊन आलं. ज्याला त्या सामान्य ज्याला त्या सामान्य रिक्षावाला समजत होत्या, त्या त्यांचा हरवलेला संसार होता. दर्शनानंतर त्या बाहेर आल्या, पण मन कशातच लागत नव्हतं. चंद्रभागेच्या काठावर वाळवंटात त्या एका दगडावर जाऊन बसल्या. त्यांनी आपल्या बॉडीगार्डला आदेश दिला, त्या रिक्षावाल्याला शोधून आणा. नंबर आठवतोय मला, त्याला आत्ताच आणा. काही वेळातच सतीशला पोलिसांनी शोधून आणलं. तो चंद्रभागेच्या तीरावर एका जुन्या पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. पोलिसांना पाहून तो घाबरला. सविता समोर येताच त्याने हात जोडले, ताई, काही चूक झाली का? मी जास्त पैसे घेतले का? सविताने आयुष्यात पहिल्यांदाच आपला कडक स्वभाव बाजूला ठेवला. तिचा कंठ दाटून आला. नाही रे, काही चूक नाही केलीस, फक्त थोडं बोलायचं होतं. एवढी मोठी साहेब आपल्याशी बोलायला चक्क वाळवंटात खाली बसते हे पाहून सतीशला धक्का बसला. दोघेही वाळूत बसले. समोरून संत वाहणारी चंद्रभागा आणि दोघांच्या मनात चाललेला कल्लोळ. सविताने विचारलं, कधीपासून आहात इथे? सात वर्ष झाली, सतीश म्हणाला. सात वर्ष? हा शब्द पुन्हा कानावर पडताच सविताचे डोळे पाणावले. सतीश, तू का पळून गेला होतास? त्यांनी थेट विचारलं. आता लपवाछपवीला जागाच नव्हती. हे नाव ऐकताच सतीश चमकला. त्याला समजलं की आपली ओळख पटली आहे. तो खाली मान घालून म्हणाला, मॅडम, मी पळालो नव्हतो, मला जावं लागलं होतं. कोणामुळे आणि का? सविताचा आवाज चढला. तुम्ही जेव्हा नवीनच डी सी पी झाला होतात तेव्हा तुम्ही शहरातल्या मोठ्या गुंडांच्या आणि राजकारणांच्या विरोधात मोहीम उघडली होती. अनेकांचे काळे धंदे बंद झाले होते. ते लोक तुमच्यावर सूड उगवू पाहत होते. त्यांनी मला टार्गेट केलं. सतीशचा आवाज जड झाला.
ते सगळीकडे सांगू लागले की मी तुमच्या नावाचा वापर करून सेटलमेंट करतोय. माझ्यावर खोट्या तक्रारी झाल्या, खोटे पुरावे तयार केले गेले, बातमी पसरवली गेली की मॅडमचा नवराच भ्रष्ट आहे. सविता सुन्न होऊन ऐकत होती. मग तू मला का नाही सांगितलंस? सांगणार होतो, पण तुमच्याच खात्यातल्या काही लोकांनी मला सांगितलं, जर तू मॅडमच्या जवळ राहिलास तर त्यांची बदनामी होईल, त्यांची नोकरी जाईल, त्यांना सस्पेंड केले जाईल. मी घाबरलो सविता. तुमचं स्वप्न, तुमची वर्दी माझ्यामुळे डागाळली जाऊ नये म्हणून मी ठरवलं की तू मला सोडून जाशील. हो, मी विचार केला की मी मेल्यासारखा दूर गेलो तर तुमची इज्जत वाचेल. माझ्याकडे ना घर होतं ना ओळख. पंढरपुरात आलो, इथे कोणी नाव विचारत नाही, फक्त माऊली म्हणतात. इथेच दिवस काढले. सतीशचं बोलणं ऐकून सविताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एकीकडे त्या कायद्याचं रक्षण करत होत्या आणि दुसरीकडे त्यांचाच नवरा त्यांच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचा बळी देत होता. शेवटी त्यांनी विचारलं, आणि तुला कधीच कधीच माझी आठवण आली नाही? मला भेटावंसंही वाटलं नाही? सतीशने पाणावलेल्या डोळ्यांनी सविताकडे पाहिलं. चंद्रभागेच्या वाळवंटात बसून सतीशचं ते सत्य ऐकल्यावर सविताच्या मनातला अंगार फुलला होता. सविताने सतीशच्या हातावर हात ठेवत ठामपणे सांगितलं, सतीश, तू खूप मोठा त्याग केलास, पण आता गप्प बसण्याची वेळ संपली आहे. सतीश घाबरला, त्याचे हात थरथरले. नको सविता, मला नाही वाटत की माझ्यामुळे तू पुन्हा कुठल्या संकटात सापडावं. सविताने पहिल्यांदाच पोलीस अधीक्षकाच्या नजरेने नव्हे तर एका पत्नीच्या अधिकाराने सांगितलं, आता मी एकटी नाहीये सतीश, आणि ज्यांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केलीये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे ऐकून सतीशच्या डोळ्यात भीती आणि आशा दोन्ही एकाच वेळी दाटून आल्या. खरंच खरंच सगळं ठीक होईल, माझं निर्दोष असणं सिद्ध होईल. त्याला विश्वासच बसत नव्हता. त्या रात्री सविताने सतीशला स्पष्ट सांगितलं, सध्या कोणालाच काही सांगायचं नाही. जगासाठी तू अजूनही एक रिक्षावाला आहेस आणि मी एक पोलीस ऑफिसर, पण माझ्यासाठी तू माझा पती आहेस. आपल्याला प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागेल. दुसऱ्या दिवशी पहाटेच काकड आरतीच्या वेळेस सविताला जाग आली. पंढरपूरच्या हवेत तोच जुना विठुनामाचा गजर होता, पण सविताच्या मनात मात्र वादळ उठलं होतं. त्यांनी आपल्या विश्वासू बॉडीगार्डला बोलावलं आणि स्पष्ट सूचना दिल्या, त्या रिक्षावाल्याला गुपचूप शासकीय विश्रामगृहावर घेऊन या. कोणालाही खबर लागता कामा नये. कुजबुजू नको आणि प्रश्नही नकोत. जेव्हा सतीश विश्रामगृहावर पोहोचला तेव्हा त्याच्या छातीची धडधड वाढली. कित्येक वर्षांनी एका सरकारी इमारतीत पाऊल ठेवताना त्याचे जुने घाव ताजे झाले. तेच सरकारी वातावरण, तोच रुबाब आणि त्यामागे दडलेले कटकारस्थान. त्याला पुन्हा तीच भीती वाटू लागली. खोटे आरोप, अपमान, पोलीस कोठडीची दहशत. त्याने घाबरत विचारलं, सविता मॅडम, जर कोणी मला ओळखलं तर? सविताने त्याला धीर दिला, कोणी ओळखणार नाही आणि ओळखलं तरी आता तुला घाबरायची गरज नाही, मी आहे ना. बंद खोलीत बसून सविताने चौकशी सुरू केली. पण यावेळी त्या अधिकारी नव्हत्या, तर सत्य जाणून घेऊ इच्छिणारी एक पत्नी होती. सतीश, सुरुवातीपासून सांग, कोण कोण होतं यात, कोणी काय केलं, एकही गोष्ट लपवू नकोस. सतीशने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. सगळं तेव्हा बिघडलं सगळं तेव्हा बिघडलं जेव्हा तू त्या मोठ्या जमीन घोटाळा प्रकरणात हात घातला होतास. शहरातल्या मोठ्या आसामींचे धाबे दणाणले होते. तुझ्या ऑफिसमधीलच काही माणसं अचानक बदलली. सतीश सांगत होता, एक दिवस काही लोक माझ्याकडे आले आणि म्हणाले, तुम्ही मॅडमचे मिस्टर आहात, जरा लोकांची कामं करत जा. जेव्हा मी त्यांना नकार दिला तेव्हापासून माझ्या विरुद्ध अफवा पसरवायला सुरुवात झाली. मग सतीश थांबला आणि म्हणाला, एक दिवस मला निरोप आला की मॅडमवरून खूप दबाव आहे. जर तू गुपचूप निघून गेला नाहीस तर मॅडमची वर्दी उतरवली जाईल. आणि हे सांगणारा दुसरा तिसरा कोणी नसून तुझा पी ए संजय होता. संजय हे नाव ऐकताच सविताला धक्का बसला. संजय तोच माणूस होता ज्याच्यावर सविताने डोळे झाकून विश्वास ठेवला होता. सविताने ताबडतोब आपली बॅग उघडली, लॅपटॉप काढला आणि जुन्या फाईल्स चेक करायला सुरुवात केली. सतीश जे जे सांगत होता ते ते सगळं फाईल्सशी जुळत होतं. ज्या काळात सतीशवर खोटे आरोप झाले त्याच काळात अनेक महत्त्वाच्या तपासाची गती अचानक मंदावली होती. सविताने त्याच क्षणी आपल्या एका जुन्या अत्यंत विश्वासू इन्स्पेक्टरला फोन लावला. इन्स्पेक्टर शिंदे, मला सात वर्षापूर्वीच्या त्या जमीन घोटाळ्याच्या आणि माझ्या पर्सनल फाईल्स अर्ध्या तासात माझ्या प्रायव्हेट मेलवर हव्या आहेत. ही माहिती कोणालाही कळता कामा नये. काही तासातच माहिती समोर आली आणि जसजशी सविता कागदपत्रे वाचत होती तसतसं सत्य सूर्यासारखं स्वच्छ होत होतं. तारखांमध्ये फेरफार केला होता आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे महत्त्वाच्या पत्रांवर संजयच्या सह्या होत्या, ज्या सवितापर्यंत कधी पोचल्याच नव्हत्या. आता सविताला खात्री पटली होती, हे साधं कारस्थान नव्हतं, ही एक गेम होती. रात्री सतीशने भीत भीत विचारलं, सविता, जर तू हे प्रकरण उकरून काढलंस तर खूप मोठी लोकं तुझ्या विरोधात उभी राहतील. सविताच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्या म्हणाल्या, जर पोलीसच गुंडांना घाबरू लागले तर सामान्य माणसाने कोणाकडे बघायचं? आता माघार नाही सतीश, पण घाई गडबड करायची नाही आणि पक्के पुरावे, मग कारवाई. सतीशला सध्या पंढरपुरातच एका सुरक्षित ठिकाणी राहायला सांगण्यात आलं. त्या रात्री सतीशला झोप लागली नाही. कित्येक वर्षानंतर त्याला वाटलं की आपलं म्हणणं कोणीतरी ऐकून घेतलंय, आपलं दुःख कोणाला तरी समजलंय.
दुसरीकडे सविता खिडकीत उभ्या होत्या. समोर विठ्ठलाचं मंदिर दिसत होतं. आता ही लढाई फक्त त्यांच्या पतीसाठी नव्हती, तर त्या प्रत्येक निरागस माणसासाठी होती ज्याला सत्तेच्या मस्तीत चिरडलं जातं. दुसऱ्या दिवशी सकाळीच सविता पंढरपूरहून थेट आपल्या हेडक्वार्टरला निघाल्या. ऑफिसमध्ये पोहोचताच त्यांनी इन्स्पेक्टर शिंदेंना कॅबिनमध्ये बोलावलं. शिंदे, मला त्या सात वर्षापूर्वीच्या तीन केसेसची पुन्हा चौकशी करायची आहे. फाईल्स घेऊन या. शिंदे विचारात पडले, पण मॅडमचा हुकूम होता. हो मॅडम. फाईल्स आल्यावर सविताने एक एक कागद पिंजून काढला. साक्ष, जबाब, तारखा सगळं जुळवत आणलं. ज्या साक्षीदारांनी सतीशच्या विरोधात बयान दिलं होतं ते सगळं एकाच वस्तीतले आणि एकाच राजकीय नेत्याचे कार्यकर्ते होते. त्यांचे जबाब तर जसेच्या तसे कॉपी पेस्ट वाटत होते. सविताने फाईल बंद केली. राग डोक्यात गेला होता. सत्य दाबून टाकलं गेलं होतं. राग डोक्यात गेला होता. सत्य दाबून टाकलं गेलं होतं. त्यानंतर त्यांनी कॉल रेकॉर्ड्स काढले. ज्या नंबरवरून सतीशला धमक्या आल्या होत्या ते सगळे नंबर एका बड्या बिल्डरच्या नानासाहेबांच्या ऑफिसशी कनेक्टेड होते आणि काही कॉल्स चक्क एका सिनियर ऑफिसरच्या पर्सनल नंबरवरचे होते. आता संशयाला जागा नव्हती आणि या साखळीतला पहिला दुवा होता संजय. संध्याकाळी संजयला कॅबिनमध्ये बोलवण्यात आलं. तो हसतमुखाने आत आला. मॅडम, बोलावणं धाडलं? सविताच्या चेहऱ्यावर स्मितहास्य नव्हतं. त्यांनी थेट विचारलं, संजय, सात वर्षापूर्वी सतीश इनामदार यांच्यावर ज्या तक्रारी आल्या होत्या त्यात तुझा काय रोल होता? संजयचा चेहरा पडला. त्याने सावरण्याचा प्रयत्न केला. मॅडम, मी तर फक्त ऑर्डर फॉलो करत होतो. कोणाची ऑर्डर? सविताचा आवाज कडाडला. वरून प्रेशर होतं मॅडम. कोण होतं वर? संजय गप्प बसला. सविताने टेबलावर हात आपटला. जर आता खरं सांगितलं नाहीस तर तुझी ही शांतता तुला जेलमध्ये सडवेल, लक्षात ठेव. संजय पूर्णपणे कोलमडला. मॅडम, मोठी लोकं होती, नानासाहेब आणि वरचे साहेब. त्यांनी सांगितलं होतं की जर इनामदाराला बाजूला केलं तर मॅडम इमोशनली तुटतील आणि मग तपास थांबेल. मला फक्त निरोप द्यायला सांगितलं होतं. सविताने ताबडतोब आदेश दिला, संजय आत्ताच्या आत्ता सस्पेंड करा आणि कस्टडीमध्ये घ्या. पुढच्या दोन दिवसात तपासणीची चक्रे वेगाने फिरली. बिल्डर नानासाहेब ऑफिसवर आणि फार्म हाऊसवर धाडी पाडल्या. कपाटातून बेहिशोबी रोकड, जमिनीची बोगस कागदपत्र आणि लाच दिल्याच्या डायऱ्या सापडल्या. नानासाहेब रात्रीतून उचलण्यात आलं. नानासाहेबाला रात्रीतून उचलण्यात आलं. आता पाळी होती आता पाळी होती या खेळातील सर्वात मोठ्या मोहऱ्याची. डी आय जी विकास हे पोलीस खात्यातील बडे प्रस्थ होते. त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी खूप धडपड केली. मंत्र्यांचे फोन लावले, वरिष्ठांवर दबाव आणला. पण यावेळी त्यांच्यासमोर कोणी सामान्य पोलीस अधिकारी नव्हता, तर आपल्या पतीच्या सन्मानासाठी पेटून उठलेली एक पत्नी आणि I P S अधिकारी सविता होती.
पुरावे इतके सज्जड होते की विकास यांचे सगळे मार्ग बंद झाले होते. अखेर डी I जी विकास निलंबित करून अटक करण्यात आली. ही बातमी जेव्हा विश्रामगृहावर सतीशला समजली तेव्हा तो कित्येक तास शून्यात नजर लावून बसला होता. त्याने थरथरत्या आवाजात विचारलं, सविता, खरंच हे सगळं घडतंय ना, की हे सुद्धा एखादं स्वप्न आहे? सविताने मायेने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. नाही सतीश, हे स्वप्न नाही. आता सत्याची वेळ आली आहे. दुसऱ्या दिवशी सविताने ऑफिसमध्ये आपल्या अत्यंत विश्वासू अधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली. त्यांच्या आवाजात एक वेगळीच जरब होती. एक प्रकरण फक्त माझ्या पतीचं नाहीये. ही लढाई त्या घाणेरड्या सिस्टमची आहे, जिथे खुर्चीच्या जोरावर निरपराधांना चिरडलं जातं. आज जर सतीशला न्याय मिळाला नाही तर उद्या अजून कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल. आता तपासाचा फास आवळला गेला. सर्वात आधी बडा बिल्डर नानासाहेब याची चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तो खूप ताठरपणे वागत होता. मी पंढरपुरातला सर्वात मोठा दानशूर आणि प्रतिष्ठित माणूस आहे. तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, त्याने धमकीच्या सुरात सांगितलं. सविताने शांतपणे उत्तर दिलं, नानासाहेब, प्रतिष्ठा पैशाने नाही, सत्याने कमवता येते. जेव्हा त्याच्यासमोर त्याच्याच काळ्या धंद्यांचे पुरावे, बँक स्टेटमेंट आणि कॉल रेकॉर्ड्स ठेवले तेव्हा त्याची हवाच निघून गेली. अखेर त्याने मान खाली घातली. हो, मी पैसे पुरवले होते. तुमच्या कारवाईमुळे माझे धंदे बंद पडत होते. मला वाटलं तुमच्या मिस्टरांना अडकवलं तर तुम्ही शांत बसाल. आता वेळ होती डी I जी विकास यांची. चौकशी कक्षात आल्यावर त्यांनी सविताकडे तुच्छतेने पाहिलं. सविता, तू कुणाशी बोलतीयस ते विसरतीयस. मी तुझा सिनियर आहे. सविताने कणखर आवाजात उत्तर दिलं, साहेब, तुम्ही विसरताय. कायद्यापेक्षा कोणीही सिनियर नसतं. त्यांच्या विरुद्धचे पुरावे इतके भक्कम होते की त्यांचा अहंकार तिथेच गळून पडला. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. अरे, ते रिक्षावाले सतीश भाऊ, ते तर मॅडमचे मिस्टर निघाले, ते निर्दोष आहेत. लोक आवाक होऊन चर्चा करू लागले. कोर्टात खटला उभा राहिला. सत्याची लढाई सुरू झाली. एक एक साक्षीदार, एक एक पुरावा समोर आला. ज्या सत्याला सात वर्ष मातीत गाडलं गेलं होतं ते आता अंकुरित होऊन बाहेर आलं होतं. अदालतने ऐतिहासिक निकाल दिला. सविताचा पी ए संजय याला सक्त मजुरी झाली. नानासाहेबांची सर्व संपत्ती जप्त करण्यात आली आणि डी I जी विकास यांना बडतर्फ करून जेलची हवा खावी लागली. निकाल ऐकताच सतीशच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. छातीवरचं सात वर्षाचं ओझं एका क्षणात हलकं झालं होतं. सविताने भर कोर्टात त्याचा हात घट्ट पकडला. ती म्हणाली, सतीश, आता लपायची गरज नाही. आता मान वर करून चालायचं. जेव्हा ते दोघे कोर्टाच्या बाहेर आले तेव्हा पत्रकारांचा गराडा पडला होता. लोकांची गर्दी जमली होती. सविताने माईकसमोर फक्त एकच वाक्य उच्चारलं, आज सत्याचा विजय झाला आहे. त्या दिवशी सतीश पहिल्यांदा ताट मानेनं उभा राहिला होता. तो आता एक लाचार रिक्षावाला नव्हता, तर अन्यायाविरुद्ध लढलेला आणि सत्यासाठी ठाम राहिलेला एक योद्धा होता. काही दिवसांनी सविताने सतीशला सांगितलं, चला आता घरी जायचं. सतीश थोडा बिचकला. नको सविता, लोक काय म्हणतील, इतकी वर्ष रिक्षा चालवली आणि आता? सविता हसली. लोक आधीही बोलत होते, आताही बोलतील, पण आता आपण सत्यासोबत आहोत, लोकांची पर्वा कशाला? त्याच दिवशी सविताने सतीशला आपल्या अधिकृत सरकारी बंगल्यावर नेले. गेटवरच्या वॉचमॅनने सॅल्यूट ठोकला. हे तेच गेट होतं जिथून सतीश अपमानित होऊन बाहेर पडला होता. आज तोच सतीश तिथे साहेब म्हणून परतला होता. बंगल्यातलं बंगल्यात पाऊल ठेवताच सतीशला भरून आलं. हे घर पुन्हा त्याचं झालं होतं. काही दिवसांनी सविताने घरी एक छोटासा कार्यक्रम ठेवला. फक्त जवळची माणसं आणि विश्वासू सहकारी उपस्थित होते. सर्वांसमोर सविताने सतीशचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आज मी एक पोलीस ऑफिसर म्हणून नाही, तर एक पत्नी म्हणून बोलतीये. ज्या माणसाला तुम्ही इतकी वर्ष एक सामान्य रिक्षावाला समजलात, ते माझे पती सतीश आहेत. माझ्या खाकी वर्दीवर डाग लागू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या आयुष्याची राख केली. आज मी त्यांना त्यांचा सन्मान परत देत आहे. उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात सतीशचं स्वागत केलं. एका शांत संध्याकाळी दोघेही गच्चीत चंद्रभागेकडे पाहत बसले होते. नदीचं पात्र शांत होतं, तसंच आता त्यांचं आयुष्यही. सतीशने हळूच विचारलं, सविता, जर त्या दिवशी तू पंढरपुरात आली नसतीस तर? सविता क्षणभर शांत झाली. मग हसून म्हणाली, कदाचित सत्य तरीही बाहेर आलं असतं, पण देवाची इच्छा होती म्हणून विठ्ठलाने आपली भेट घडवून आणली. मग तिने सतीशकडे पाहिलं आणि म्हणाली, या शहराने आणि तुझ्या त्यागाने मला एक गोष्ट शिकवली सतीश. न्याय फक्त फाईलमध्ये नाही, तर नात्यांमध्ये आणि विश्वासामध्ये सुद्धा असतो. आज सतीश आणि सविताचं आयुष्य पुन्हा नव्यानं सुरू झालं होतं. सात वर्षाचा वनवास संपला होता. प्रेक्षक मित्रांनो, ही कथा आपल्याला हेच सांगते की सत्याला तुम्ही कितीही दाबा, ते कधी ना कधी उजेडात येतच आणि जो सत्यासाठी सर्वस्वपणाला लावतो त्याचा विजय निश्चित असतो. कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि हाईपसुद्धा अवश्य करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.